सावंतवाडीचा इतिहास समृद्ध आहे. सावंतवाडीकरांची परंपरा, संस्कृती, कलावंत आणि राजघराण्याबद्दलचा अगाध आदर हे सगळं मिळून सावंतवाडीचं खास स्थान निर्माण करतं. मात्र या शहराच्या राजकारणात एक नेता आहे ज्यानं स्वतःच्या खोट्या महत्वाकांक्षेसाठी सावंतवाडीच्या विकासालाच धृतराष्ट्रासारखा बनवलाय. होय, हा सावंतवाडीच्या जनतेचा आरोप थेट बोट दाखवतो सावंतवाडीच्या संजू परब यांच्याकडेच. सावंतवाडीतील शिवसेना भाजपा युती कोणामुळे तुटली याचं उत्तर संजीव परब यांची राजकीय महत्वाकांक्षा आणि बेताल वक्तव्य एवढं सोपं आहे. ज्या शिवसेनेला उमेदवार मिळवताना नाकी नऊ आली त्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांना स्वबळाची स्वप्न पडली आणि सावंतवाडीत पहिल्यांदा युती तुटली. ही तुटलेली युती केसरकरांना सुद्धा मान्य नसल्यानं केसरकर या निवडणुकीपासून तसे दूरच दिसले. नामदार नितेश राणेंनी जाहीर सभेत भाषणावेळी सांगितलंय म्हणा, दीपक भाई हमारे साथ है. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपल्या सर्वांचं Kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. संजीव परब यांना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होण्याचा मान मिळाला, पण त्यांची भूमिका एक नेता म्हणून नव्हे तर इतर महायुतीला आतून कमकुवत करणाऱ्या मिठाच्या खड्यासारखीच आहे. सावंतवाडीचा राजघराणा म्हणजे परंपरा आणि सन्मानाचा वारसा आहे, ज्याला सर्व स्तरातील नागरिक मान देतात. त्याच घराण्याचा अवमान संजीव परब करून जातात. एकदा नाही तर वारंवार झालेला अपमान स्वपक्षातील अनेक नेत्यांनाही मान्य नाही, हे आता लपून राहिलेलं नाही. निवडणुकीच्या नावाखाली सौ श्रद्धा राजे भोसले यांच्याबाबत वापरलेली भाषा ही फक्त टीका नव्हे, ती एक प्रकारची टवाळी होती. ज्यांनी सावंतवाडीला जमीन दिली, संस्कृती दिली आणि उदात्त परंपरेची जोपासना केली, त्या घराण्यावर आजवर कुणीही न केलेला असा वार करणं हे सावंतवाडीतील राजकारणाच्या पातळीला जमिनीवर खेचण्यासारखं आहे. सावंतवाडीकर हे विसरणार नाहीत. संजीव परब यांच्या तोंडून राजघराण्याचा अवमान झाला. बरं, हे संजीव परब कोण आहेत ज्यांना नितेश राणे यांनी नगराध्यक्ष बनवलेलं? पण सावंतवाडीचा कारभार चालवण्याऐवजी संजीव परब यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळातील किस्सेच प्रचंड गाजले. तो स्टॉलचा मुद्दा, दुकानांचे ठेके मात्र आपल्याच मंडळींना कसे मिळतील इथपासून ते नागरी सुधारणाच्या नावाखाली प्रकल्प अर्धवट रखडलेलं ठेवणारं नेतृत्व अशी त्यांची ओळख निर्माण झाली. हे सावंतवाडीकरच बोलतायत, मी नव्हे.
वैयक्तिक इगोमध्ये प्रशासनाशी संघर्ष, विकासाचे प्रस्ताव रद्द आणि आता निवडणुकीत त्याचं खापर फोडा दुसऱ्या कोणावर तरी. हाच एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. सावंतवाडीच्या प्रत्येक भागात एकच चर्चा रंगली आहे. संजूने स्वतःला वाढवलं, शहराला नव्हे. जेव्हा कोणीतरी प्रत्यक्ष काम करून उठून दिसतं तेव्हा ज्यांना राजकारण केवळ खोडा घालण्याचं साधन वाटतं त्यांना अस्वस्थता येते. संजीव परब यांना हीच अस्वस्थता झाली. विशाल परब यांच्या वाढत्या लोकप्रियतेने ते हादरलेत असं सावंतवाडीकर सांगतायत. आणि मग काय, बदनामी, अफवा, कट, सोशल मीडियातून अवकातीचे हल्ले. तसं पाहिलं तर संजूजींची जुनी स्टाईल आहे. एकेकाळी दीपक केसरकरांच्या विरोधात उभे राहणारे संजूजी आज त्यांचेच विश्वासू बनलेत. दीपक भाईंबाबत संजीव परब यांची एक ना अनेक गाजलेली वक्तव्य आता व्हायरल होत आहेत पुन्हा एकदा. आपल्याला वाटतं लोकांना काही समजत नाहीये. लोक खूप हुशार आहेत बरं का. आता या बोटावरची तुकी त्या बोटावर केलेली सहज समजते लोकांना. आपल्याला धोका असणाऱ्याला बदनाम करा हा कार्यक्रम जुना झाला. संजीव परब यांच्या वक्तव्यांमुळे सावंतवाडीचं राजकारण पूर्वी कधी नव्हतं इतकं खाली आलंय. सौ श्रद्धा राजे भोसले यांच्यावर बोलताना मर्यादा, परंपरा, सन्मान यापैकी काहीच दिसलं नाही. यामुळे नागरिकात तीव्र नाराजी आहे. संजूजींच्याच प्रभागात अनेक जण शिवसेनेला जय महाराष्ट्र करून विशाल परब यांच्या नेतृत्वात थेट भाजपमध्ये दाखल झाले. मंडळी थेट सांगू लागलेत आता सावंतवाडीत केसरकर, शिवसेना आणि संजीव परब या तिघांचंही भवितव्य धोक्यात आहे. त्यांच्या उपस्थितीत महायुतीचं नुकसान आणि विरोधकांचं बळ वाढतंय हे सत्य आहे. आता सावंतवाडीकर निश्चितपणे एका टप्प्यावर येऊन बोलायला लागले. आम्हाला कुणा एकाचा नाही, सावंतवाडीचा विकास हवाय. सावंतवाडीच्या विकासाला लागलेला हा धृतराष्ट्र आता आम्हाला नको आहे. असो, आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.